नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई. तर अंगणवाडी सेविकांसाठी खूप खास महत्त्वाची बातमी आलेली आहे. बघा, हा सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आलेला आहे आणि यामध्ये स्पष्टता तुमचं जे प्रोत्साहन भत्ता आहे याबद्दल सांगण्यात आलेलं आहे. आता हा शासन निर्णय जो आलेला आहे हा कशाबद्दलचा आहे आणि तुम्हाला पाच सहा हजार कसे मिळू शकता प्रोत्साहन भत्त्याच्या रूपाने हे सुद्धा आपण जाणून घेऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की तुम्ही पाचशे ते पाच हजार सहा हजार रुपये प्रोत्साहन भत्ता जो आहे तो सहजरित्या कमवू शकता. फक्त त्याचा काय आहे निकष हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं ला आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मी तुम्हाला संपूर्ण शासन निर्णय दाखवणार नाही, कारण की यामध्ये अकरा ते बारा पेजेसचा हा शासन निर्णय आलेला आहे. परंतु मी तुम्हाला जे ठळक आहे जे की प्रोत्साहन भत्त्याबद्दल आहे सर्व सेव सेविकाताईंच्या, ते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, अंगणवाडी सेविका यांना योजनेच्या कामकाजाकरिता देण्यात येणाऱ्या मानधन या भत्त्याबद्दल बघा, सदर योजनेतील प पात्र जे लाभार्थी आहेत ऑनलाईन फॉर्म संबंधित अंगणवाडी सेविका यांनी त्यांच्या नावाने दिलेल्या युजर I D व पासवर्ड याचा वापर करून भरणे अपेक्षित आहे. म्हणजेच की तुम्ही जेव्हा जेव्हा या योजनेचे फॉर्म भरसाल, सर्व जे काही महिला येतील त्यांचे, आणि तुमचा जो युजर I D आहे आणि पासवर्ड आहे तो वापरूनच तुम्हाला तो त्यांचा फॉर्म जो आहे तो भरायचा आहे. आता हा फॉर्म कसला आहे हे सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. तर नेमकं आता तुम्हाला किती रुपये मिळणार हे बघूया. तर बघा, हप्ता क्रमांक आहे आणि मानधन हप्ता वाटपाचे निकष व तपशील पुढील प्रमाणे आहेत, हे तुम्ही बघून घ्या. पहिला जो हप्ता आहे त्यामध्ये दीडशे रुपये हे मिळणार आहे. दुसऱ्या हप्त्यामध्ये शंभर रुपये आणि तिसऱ्या हप्त्यामध्ये तुम्हाला अडीचशे रुपये अशा प्रकारे हे मिळणार. परंतु परंतु हे कधी मिळणार आहेत तर अर्ज ड्यू असलेल्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आत भरल्यास तुम्हाला हा जो प्रोत्साहन भत्ता आहे हा मिळणार आहे.
आहेत.
आणि दुसरे अपत्य मुलगी असल्यास, हे जे पहिल्या अपत्यासाठी आणि दुसरे अपत्य असल्यास एकूण टप्पा तुम्हाला मिळणार आहे अडीचशे रुपये, जोही अर्ज ड्यू भर असल्या दिनांकापासून तीस दिवसाच्या अगोदर जर तुम्हाला भरला तर अशा प्रकारे तुम्हाला अडीचशे रुपयेपर्यंत जो टप्पा आहे हा मिळणार आहे. आणि त्यानुसार तुम्ही बघू शकता, लाभार्थ्यांनी स्वतः ऑनलाईन नोंदणी केली असल्यास अंगणवाडी सेविका स्वतः जाऊन क्षेत्र भेट देऊन पडताळणी केल्यानंतर एक टप्पा मिळणार, तो दीडशे रुपयाचा असणार आहे. तर केंद्र शासनाकडून सदर मानधन जे की भत्ता असेल रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविका यांच्या आधार सीडिंग असलेल्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टीच्या माध्यमातून हा प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळणार आहे. आता या योजनेचे नाव काय आहे तर मातृवंदना योजना. या योजनेमध्ये जे काही तुम्ही फॉर्म भरताय तर त्यासाठीचा हा प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता, घरी जाऊन क्षेत्रवाईज जाऊन जर तुम्ही ही पडताळणी केली, ज्यांनी त्यांनी जर ऑनलाईन फॉर्म भरले असतील महिलांनी, तरीही तुम्हाला जो प्रोत्साहन भत्ता आहे तो मिळणार आहे दीडशे रुपये. आणि त्यानंतर तुम्ही जर तारखेच्या आत जर फॉर्म भरले तर तुम्हाला अडीचशे रुपयेसुद्धा मिळतात. आता तुम्ही जेवढे फॉर्म भरसाल तेवढा जास्त प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही पाच हजार सहा हजार कितीही यामध्ये प्रोत्साहन भत्ता कमवू शकता. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.